सांगली विधानसभा मतदारसंघातील ज्येष्ठ नागरिक, महिला, युवकांच्या मदतीसाठी सांगली सिटीझन ग्रुपची निर्मिती, महिलांच्या सक्षमीकरणावर भर, महिला अत्याचार आणि गुन्हेगारी रोखण्यासाठी शहरात CCTV कॅमेऱ्यांचं जाळं, सुसज्ज आठवडा बाजार, खेळाडूंसाठी सुविधा, नागरी समस्यांपासून हमाल, माथाडी कामगारांचे प्रश्न सोडवण्याची ग्वाही अपक्ष महिला उमेदवार जयश्री पाटील यांनी आपल्या जाहीरनाम्यातून दिल्या आहेत. जयश्री पाटील यांच्या निवडणूक जाहीरनाम्याचं प्रकाशन आज करण्यात आलं. जाहीरनाम्यात मतदारसंघाच्या सर्वांगीण विकासावर भर देण्यात आला आहे. सध्या महानगरपालिका क्षेत्रामध्ये रस्त्यावर आठवडे बाजार भरवले जात आहेत. रस्त्यावरील बाजार बाजूला करून ते मोकळ्या जागेत आधुनिक भाजी मंडईत स्थलांतरित करण्यात यावेत, असाही मुद्दा या जाहीरनाम्यामध्ये मांडण्यात आला आहे. या मंडईत पार्किंग, महिलांना स्वच्छतागृह, ज्येष्ठ नागरिकांना विसावा, पिण्याच्या पाण्याची सोय, CCTV camera, लहान मुलांसाठी बंदिस्त खेळणी आदी सोयीसुविधा असणार आहेत. शेतकऱ्यांचा शेतीमाल थेट नागरिकांपर्यंत पोहोचवण्यासाठी पायलट प्रोजेक्ट सांगलीत राबवला जाईल. शहरात अद्याप पार्किंग व्यवस्था करू. दिल्लीतील आप सरकारच्या धर्तीवर शाळा आणि मोहल्ला क्लिनिक विकसित केले जातील. सांगलीला क्रीडा क्षेत्राची मोठी परंपरा असल्यानं खेळाडूंच्या गुणांना वाव देण्यासाठी स्वतंत्र दालन निर्माण केलं जाईल.